बुलढाणा जिल्ह्यातील नगरपालिका अंतर्गत असलेल्या सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे तसेच CSR दराप्रमाणे वेतन देण्यात यावं, त्याचबरोबर संबंधित ठेकेदारांचे देयके तत्काळ थांबवण्यात यावी या मागणीसाठी मलकापूर, बुलढाणा यासह इतर तालुक्यातील सफाई कामगारांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने केली.
नगरपालिकेने जे सफाई कंत्राटदार नियुक्त केले आहे ते सफाई कामगार 18,000वरती कंत्राटी कामगारांच्या सह्या घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना फक्त 6,000 रुपयेच वेतन देतात. हे कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण आहे, त्यांची आर्थिक पिळवणूक आहे. आणि हा सफाई कामगार मूळ सफाई कामगार असून ज्यामध्ये मेहतर समाज, मुस्लिम समाज, वाल्मिकी समाज, जे लोक खऱ्या अर्थाने नाल्या गटारांमध्ये उतरून या ठिकाणी जीवाची पर्वा न करता, आरोग्याची पर्वा न करता या ठिकाणी साफसफाई करत असतात, असा मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग यामध्ये असून या वर्गाच्या आर्थिक शोषणाच्या बाबतीमध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी 8 तारखेपर्यंत जर संबंधित नगरपालिका आणि कंत्राटदारांना बोलावून जर यांचं आर्थिक शोषण थांबवलं नाही तर संबंधित सफाई कामगार संघटना 8 तारखेपासून बुलढाणा ते मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पायी मोर्चा या ठिकाणी काढणार आहे.